प्रयत्न करत असल्याचा आरोप manoj jarange patil यांनी केलेला आहे. माझ्याशी गोड बोलून काटा काढण्याचा प्रयत्न दिसतोय असं देखील त्यांचं म्हणणं आहे. सरकार मुद्दाम डाव खेळतंय, गोड बोलून काटा काढण्याचा प्रयत्न दिसतोय असं jarange patil यांनी म्हटलेलं आहे. तातडीनं मार्ग काढतो म्हणतात, पाच पाच दिवस जाऊ देतात असं jarange पाटलांचं म्हणणं आहे. jarange patil यांच्या आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे.
आता इकडे आमरण उपोषण कठोर चालू आहे. बैठका घेऊ, निर्णय काढू. दाटमोठी लाडीगुडी लावित असते मराठ्याला. गोड बोलून काटा काढायचं काम करत असते ना एखाद्या दिवस, असा अंदाज दिसतोय. मग एकीकडून म्हणायचं आम्ही तातडीने मार्ग काढतो आणि इकडं कठोर आमरण उपोषण सुरू आहे, तातडीने मार्ग काढू काढतो म्हणायचं, पाच पाच दिवस होऊ द्यायचे. म्हणजे याला डाव सुद्धा असू शकतो असं वाटतं, शक्यता अशी वाटते, अंदाज आहे. त्यांना जर मराठ्याची माया असती चार चार दिवस उगूच दिले नसते त्यांनी.
लोकसभा.